लोकसभेच्या निवडणुकीला दोन तीन गोष्टी अत्यंत महत्वाच्या भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी स्वच्छ भूमिका घेतली की आम्हाला चारशे जागा हव्यात आणि का तर संविधानात बोधन करण्याची आवश्यकता आहे हिरगेंद नावाचे एक त्यांचे मंत्री आणि आणखीन तीन चार लोक त्याची जाहीर जाहीरपणाने ही भूमिका मांडली की आम्हाला संविधानात बदल करायचं होतं आणि ही त्यांनीच मांडली असं नाही शेवट मोदी यांनी सुद्धा अशी भूमिका मांडली आणि त्यामुळं लोकांच्यात अस्वस्थता होती की या देशामध्ये संविधानानं जो मजूर अधिकार दिलेला आहे त्या अधिकारावर रजा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं आपण ია ვსადანა მი აცენც ჯერნალს მი ვსადანა და ისა აწეი აიცე ძენციიი და აიცე სა ფინანს აწეა ეიჯენციასში ვსა და ხაი ამინე ციტა ვგენნა